दोन फुटाचा मी खड्डा मारतोय. या दोन फुटाच्या दोन फुटा दोन फुटाच्या खड्ड्यामध्ये हे झाड लावतोय केसरी आंब्याचं. हे बघा, त्याला एक लिंबोळी खत वापरतो फक्त पहिल्या सुरू. आणि हे लिंबोळी खतामध्ये हे झाड मी असं लावतो ह्या पद्धतीने. बघा शेत, हे बघा, हे जे आहे आपलं प्लेट आहे, असं कट करायचं, दोन्ही बाजूनी कट करायचं असं. हे झालं कट. आता ह्याच्यामध्ये आपण लिंबोळी खत टाकलेलं आहे. हे बघा, ह्याला एक काम करायचं, असे असा गड्डा उचलायचा आणि हा गड्डा असाच हे बघा असा लावून टाकायचा आतमध्ये. हा
मात माती.
फॉलो शेअर करा मग.
माती आणि परत पुन्हा हे बघा, हे माती आहे ना, माती टाकून द्यायची अशी मोठी.
पर्यंत सांगा.
हे जे कांडीपर्यंत, जे कांडीपर्यंत कलम केले जिथपर्यंत आहे का, ह्या कलम केलेल्या कांडीपर्यंत अशी माती दाबून टाकायची.
कांडी ओपन ठेवायची, तिची माय कंटाळा नाही.
लवकर करा मग. हा मामा, सगळ्या मामा, लाईक शेअर करा.
हा.